Hi friends, learn with fun या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. इयत्ता सहावी, विषय भूगोल, प्रकरण नंबर दुसरे, प्रकरणाचं नाव आहे चला वृत्ते वापरूयात. चला वृत्ते वापरूयात या प्रकरणाच्या खाली पान नंबर चौदा व पान नंबर पंधरावर जो स्वाध्याय आलेला आहे, जे प्रश्न आलेले आहे, त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. चला वृत्ते वापरूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची उत्तरे. आपल्याला पान नंबर बारावर अ दिलेला आहे. अचूक पर्यायांसमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. तर तीन पर्याय दिलेले आहेत, तीन पैकी जो योग्य पर्याय असेल त्यासमोर तुम्हाला बरोबरची अशी खूण करायची आहे. आपल्याला एक नंबर दिलेला आहे सहासष्ट अंश तीस मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजेच आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त या तीन पैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर या तीन पैकी योग्य पर्याय आहे आर्क्टिक वृत्त. आपल्याला आकृतीमध्येच इथं सांगितलेलं बघा, सहासष्ट अंश तीस मिनिट उत्तर आर्क्टिक वृत्त, म्हणून योग्य पर्याय आहे आर्क्टिक वृत्त. यानंतर पुढे आपल्याला दोन नंबर दिलेला आहे, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? पृथ्वीचे दोन समान भाग कोणत्या अक्षवृत्तामुळे होतात? पृथ्वीचे दोन समान भाग कोणत्या अक्षवृत्तामुळे होतात? तर या तीन पैकी योग्य पर्याय आहे विषुववृत्त. तुम्ही बघा या ठिकाणी ही जी काल्पनिक रेषा गेलेली आहे तर याला विषुववृत्त असे म्हणतात. तर विषुववृत्तामुळे पृथ्वीचा उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे दोन समान भागामध्ये पृथ्वीची विभागणी होते, म्हणून योग्य पर्याय आहे विषुववृत्त. यानंतर पुढे आपल्याला तीन नंबर दिलेला आहे, आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? तर यापैकी योग्य पर्याय आहे तेवीस अंश तीस मिनिट.
याच खाली आपल्याला चार नंबर दिलेला आहे, शून्य अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? तर योग्य पर्याय आहे अटलांटिक महासागर. अटलांटिक महासागर या ठिकाणी शून्य अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त एकमेकांना छेदतात. हे आहे शून्य अंश मूळ रेखावृत्त आणि ह्या आहे विषुववृत्त, तर दोन्ही एकमेकांना अटलांटिक महासागर या ठिकाणी छेदतात. त्यानंतर पुढे पाच नंबर दिलेला आहे, कोणत्या अक्षवृत्तांपर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? तर या तीन पैकी योग्य पर्याय आहे कर्कवृत्त व मकरवृत्त. हे आहे कर्कवृत्त, हे आहे मकरवृत्त आणि हे आहे विषुववृत्त. तर सूर्यकिरण कर्कवृत्त व मकरवृत्त या दरम्यान हा जो भाग दिसतो या सर्व ठिकाणी सूर्यकिरणे लंबरूप पडतात. यानंतर पुढे आपल्याला सहा नंबर दिलेला आहे, दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? तर या तीन पैकी योग्य पर्याय आहे नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त हे दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान आहे. यानंतर पुढे आपल्याला ब दिलेला आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. जर योग्य असेल तर ते तसंच ठेवायचं आहे, जर अयोग्य असेल, चुकलेलं असेल तर ते विधान दुरुस्त करून आपल्याला त्याच्या खाली लिहायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नंबर दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा,
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.
म्हणजे पुढच्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. मग एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्त विचारात घेतले जात नाही, तर एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना एक अक्षवृत्त आणि एक रेखावृत्त असे विचारात घेतले जाते आणि मग त्या ठिकाणाचं स्थान सांगितलं जातं. फक्त नुसतं एक रेखावृत्त चालत नाही किंवा एक अक्षवृत्त चालत नाही, म्हणून हे विधान अयोग्य आहे.
यानंतर याच खाली आपल्याला दोन नंबर दिलेला आहे, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश व रेखांश गृहीत धरावे लागतात. तर हे विधान अयोग्य आहे. तर योग्य विधान काय आहे? एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश, सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश, मध्यभागातील अक्षांश नाही तर सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश तसेच शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात, मध्यभागातील नाही. यानंतर तीन नंबर दिलेला आहे, फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. तर हे विधान अयोग्य आहे. तर योग्य विधान आहे, नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणालीद्वारेही एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. याच खाली आपल्याला चार नंबर दिलेला आहे, शून्य अंश पूर्व रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश पूर्व रेखावृत्त. तर हे विधान अयोग्य आहे. तर शून्य अंश रेखावृत्त, शून्य अंश रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त असं सांगतात. शून्य अंश पूर्व रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश पूर्व रेखावृत्त असं सांगत नाही, म्हणजे या ठिकाणी हा पूर्व शब्द नकोय. यानंतर याच खाली पाच नंबर दिलेला आहे, एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. तर हे विधान अयोग्य आहे. तर योग्य विधान आहे, शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. याच खाली सहा नंबर दिलेला आहे, आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहासष्ट मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे, ही अचूक स्थान निश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे, म्हणून हे विधान अयोग्य आहे.
यानंतर आपल्याला क दिलेला आहे, नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा व त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. आता या ठिकाणी मी त्यांचा अक्षांश आणि रेखांश दिलेला आहे नकाशाच्या साहाय्याने. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घेऊन याचं उत्तर लिहू शकता. यानंतर पुढच्या पानावर आपल्याला ड दिलेला आहे, पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या साहाय्याने लिहा. तर तुम्हाला यांचा विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या साहाय्याने लिहायचा आहे. मोबाईल व इंटरनेटचा वापर करून तुम्ही उत्तरे पडताळून पहा. तर या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी पण तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता, थांबू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि मग उत्तर लिहू शकता. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे, पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा. या आकृतीमध्ये महत्त्वाची वृत्ते काढायची आहे, त्यांची अंशात्मक मूल्ये तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. तर तीच आकृती तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेली आहे. या आकृतीमध्ये महत्त्वाची वृत्ते आणि त्यांचे अंशात्मक अंतर दिलेले आहे. पुढे आपल्याला ई दिलेला आहे, पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. तर आपल्याला प्रमुख अक्षवृत्ते या ठिकाणी लिहायचे आहे आणि त्यांचं अंशात्मक मूल्य पण आपल्याला लिहायचं आहे. त्याच पद्धतीने प्रमुख रेखावृत्ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे आणि त्यांचं अंशात्मक मूल्य पण आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर प्रमुख अक्षवृत्ते, तर प्रमुख अक्षवृत्तामध्ये उत्तर ध्रुव नव्वद अंश उत्तर, प्रमुख अक्षवृत्तामध्ये दक्षिण ध्रुव नव्वद अंश दक्षिण, विषुववृत्त शून्य अंश उत्तर, कर्कवृत्त तेवीस अंश तीस मिनिट उत्तर, मकरवृत्त तेवीस अंश तीस मिनिट दक्षिण.
त्यानंतर पुढे आपल्याला लिहायचे आहे प्रमुख रेखावृत्ते. तर प्रमुख रेखावृत्त आहे शून्य अंश रेखावृत्त किंवा मूळ रेखावृत्त असे म्हणतात, किंवा त्याला ग्रीनिचचे रेखावृत्त म्हणजे शून्य अंश असे पण म्हणतात. आणि दुसरे प्रमुख रेखावृत्त आहे एकशे ऐंशी अंश रेखावृत्त किंवा त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय वार रेषा एकशे ऐंशी अंश.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा.
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take Care.
Take care.